देवळी पुलगाव विधानसभेवर अनेक वर्षांपासून काँग्रेसचा कब्जा आहे, परंतु भाजपाचे संभावित उमेदवार म्हणून राजेश बकाने मिरवीत होते. पण महायुतीतील घटक पक्ष शिवसेनाने या मतदारसंघावर दावा केल्याने राजेश बकाने यांचे काय होणार याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे.
त्याप्रमाणे देवळी पुलगाव मतदारसंघात शिवसेना लढणार आहे महायुतीमधून आणि आम्ही त्या ठिकाणी विजयी होऊ अशा प्रकारचा विश्वास आम्हाला आहे.
काही वरिष्ठांनी आदेश दिले आहे का?
वरिष्ठांनी आदेश दिला आहे की हा मतदारसंघ शिवसेनेला सोडायचा आहे, सुटणार आहे, दावा आमचा आहे, तिथे आपल्याला उमेदवार दिला जाईल आणि आमच्यामधून किंवा जो काही पक्षाचे मुख्य प्रमुख नेते ठरवतील उमेदवार देऊ, पण शिवसेना हा महायुतीतून उमेदवार उमेदवारी करणार आहे.
काही उमेदवाराची चाचपणी करण्यात आली आहे का? काही नावं समोर आली आहे का तुमच्या?
नाही, असे वेगळ्या पद्धतीने चाचपणी वगैरे नाही आहे करण्यात. निरीक्षकाचे कामं पक्ष पातळीवरून ते स्वतंत्ररित्या होत राहते.
उमेदवार जो आहे हा पक्षांतर्गत राहील की आयात केलेला सुद्धा उमेदवार होईल?
तो सुद्धा निर्णय सर्वस्वी पक्षाचे मुख्य नेते आणि ती समन्वय समिती जी आहे ते ठरवेल. निरीक्षक म्हणून जरी संपर्क प्रमुख असेल तरी विधानसभा क्षेत्रावर निरीक्षक म्हणून नियुक्ती केली आणि त्या ठिकाणी एकनाथभाई शिंदे जे आमचे शिवसेनेचे मुख्य नेते आहेत त्यांनी सांगितलं की आपल्याला तो मतदारसंघ लढायचा आहे आणि त्या ठिकाणी आपण तशा प्रकारची बांधणी आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जे काही आवश्यक गोष्टी आहेत ते त्याची तयारी करा. त्या दृष्टीनं आम्ही काम करत आहोत. आमचे सगळे पदाधिकारी, जिल्हा प्रमुख हे सगळे आपापल्या पद्धतीनं त्या मतदारसंघामध्ये काम करत आहे आणि म्हणून इतक्या वर्षाची तिथल्या काँग्रेस प्रतिनिधीबद्दल अँटी इन्कम्बन्सी जो एवढी असूनही तो तेवढ्या प्रमाणात फायदा झाला नाही. यावेळेस मात्र अँटी इन्कम्बन्सी हाही एक विषय आहे. आमचे जुने जाणते सगळे कार्यकर्ते, सगळे सोयरे ह्याही संदर्भ आहे आणि महाविकास आघाडीमध्ये अंतर्गत कलह प्रचंड आहे, याचा निश्चितपणानं ताकदीनं फायदा आम्हाला होईल हा विश्वास आहे. आणि महायुतीचा समन्वय खूप चांगल्या प्रकारे आहे, त्याच्यामुळे आमची ताकद आर्वी, वर्धा, हिंगणघाट या ठिकाणी चांगल्या प्रकारे भारतीय जनता पक्षाला येईल. भारतीय जनता पक्षाचेही कार्यकर्ते कार्य देवळी मतदारसंघात आहे. या समन्वयातून महायुतीची उमेदवारी ही शिवसेना लढेल आणि ताकदीने लढेल आणि त्या ठिकाणी आम्ही निश्चित विजयी होऊ अशा प्रकारचा विश्वास घेऊन आम्ही.